हे फिरायला जाताना आम्हाला हे कार्टून भेटलंय, बघा किती क्यूट आहे. म्हणे म्याव.
आपला लोणावळा फिरून झालता आणि आपण निघलो होतो एकवीरा आईला. एकवीरा आईला आपण जात असताना मित्र वगैरे आपण सगळे एकदम गाडी वगैरे काढली आणि आपण निघलो एकवीरा आईसाठी. एकवीरा आईला पोहोचताच आम्ही खालच्या एकवीरा आईचं पोस्टरचं बॅनर वगैरे व्हिडिओ वगैरे काढून घेतला आणि तिथलं दर्शन करून आम्ही निघलो वरी एकवीरा आईसाठी.
कुठं?
आणि एकवीरा आईचा जो नजारा होता ना तो एवढा सुंदर आणि भारी होता ना.
तर नमस्कार, आज आपण एकवीराला आलेलो आहोत, एकवीरा आई. तर त्याचे तुम्हाला दर्शन दाखवतो. तिथं जर फोटो वगैरे काढून दाखवले दिले तर दर्शन वगैरे दाखवतो. आणि हे पुढचा तुम्ही व्ह्यू बघू शकता, आम्ही दर्शनाला चाललो. हे बघा, आणि ही आमची मंडळी आहे सगळी. ही नाही, ही नाही. <laughs> मित्रांनो, हा जो नजारा आहे ना, हा एकवीरा आईच्या दर्शनाला जाण्यासाठी जो डोंगर आहे तिथला आहे.
आणि ज्या एकवीरा आईच्या ज्या पायऱ्या होत्या आपण तिथून चाललो होतो ना, तिथं एवढे सुंदर सुंदर स्टॉल लागले होते की म्हणजे हार, पेढे वगैरे जे एकवीरा आईसाठी जे प्रसाद घेऊन जातात त्यांच्यासाठी हे एकदम असे भारी स्टॉल वगैरे हार एकदम भारी भारी मिळतात तिथं. आणि आम्ही जात असताना आम्हाला विचारत होते की बाबा यूट्यूबर आहे का, रील स्टार आहे का, हा व्हिडिओ कुठं सोडणार? मी म्हटलं यूट्यूबला सोडणार आहे.
तर मित्रांनो, हे आपण नारळ घेतलेत आणि आमच्याकडं 500 रुपयाची चिल्लर नव्हती म्हणून तो दादा म्हणला की बाबा तुमच्याकडं राहू द्या आणि आल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस चिल्लर होईल किंवा माझ्याकडे चिल्लर होईल तोपर्यंत ठेवतो मी.
जो एकवीरा आईचा जो नजारा ना, साईडचा सीन जो आहे ना, तो बघा किती सुंदर आहे आणि एकच नंबर असं फील भारी होत होतं.
हे तुम्ही बघू शकताय, आम्ही बारी एकवीराच्या जो बारी आहे दर्शन करण्यासाठी जी बारी आहे त्या बारी लागलेलो होतो आपण. गर्दी तर नाही, आम्ही सकाळ सकाळी आलेलो त्याच्यामुळे भरपूर तर गर्दी नाही, थोडीफार आहे.
आणि स्टार्टिंगला मला वाटलं की कसलीच गर्दी नाही, परंतु मध्ये बारीला आल्यानंतर तर एवढी पब्लिक होती ना बाई, नातखोळा.
फायनली आपले एकवीरा आईचे दर्शन झालेले आहेत आणि हे बघू शकता आता फोटो सेशन आपलं चालू आहे. पाठीमागं गर्दी आहे भरपूर आणि आता आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस तर काहीच नव्हतं आणि आता भरपूर गर्दी झालेली आहे. त्यांचे पण दर्शन झाले आणि फोटोशूट सुरू आहे.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.